पहिले गाजरं धुवून घेतले.
गाजर.
गाजर धुवून घेतले, मग नंतर सोलून घेतले पेपरवर आणि मग नंतर खिसून घेतले. आणि मी करणारी इथं करड्याची भाजी, तर मी इथं निसून घेतलेली आहे. तर मी आता घेते चाकूने कट करून. गाजराचा हलवा तयार. इथं घेतली म्या कड्ड्याची भाजी कट करून. इथं घेतला एक कांदा, दोन तीन लसणाच्या काचुळ्या, कोथिंबीर आणि <coughs> ह्या हर्षूचे पप्पा खा लागले. कस झाला वा? कस झाला वा?
छान.
आणि इथं मी हिरवी मिरची कुटून घेतली, मीठ टाकलं आणि याच्यातनी लसण टाकलेलं आहे, दोन चार काचुळ्या. पा, माझा हर्षू पण गाजराचा हलवा खायला. कस झाला हर्षू? वाव झाला. बर. इकड पा, हर्षूचा शिरा झाला हे गाजरचा हलवा. तर हर्षू हर्षूच्या हाताने घेत आहे आता. बस का? बस हर्षू, बस का?
हो.
हा हर्षू रे, बस झाला का? हा, जाय तिथं बसून खाय बाई. पा कसा चमच्याने खाते माझा हर्षू. जरा कमी कमी खाय ना बा.
बारीक बारीक घास खा रे, चावून खाल्लं पाहिजे बाबा.
घेतलं वा गिळून त्यानं.
बारीक तर ते खाल्लं.
तर मी इथं ठेवलं तावा, तर टाकते तेल आणि लसूण कट करून घेतलेला, दोन तीन लसणाच्या काचोळ्या. लसूण आणि कांदा सोबतच टाकते मी. तर झालं माझा इथं कांदा आणि लसण भाजून. आता टाकते लसण आणि हिरव्या मिरची पेस्ट करून घेतलेली मी, कट आपलं कुटून घेतलेली. झाली माझी चटणी बी भाजून आणि आता टाकते थोडीशी हळद. स्वच्छ पाण्याने, दोन पाण्याने मी धुवून घेतलेली आहे कड्ड्याची भाजी. आता टाकते कड्ड्याची भाजी मी.
झाली कड्ड्याची भाजी तयार शिजून. आणि आता एक कोथिंबीर कट केलेला वरतून टाकून घेत आहे मी. कशी रेसिपी वाटली तर कमेंट करून सांगा, लाईक करा. तोपर्यंत बाय बाय बहीण भावांनो, पुढच्या व्हिडिओला भेटूया.